आज आमचा कोकणातला शेवटचा दिवस होता. सकाळी चाय प्यायलो, या मी काही शंखशिंपल्या जमा केलेल्या घरी न्यायला आणि रिक्षाची वाट बघत होतो. तेवढ्यात रिक्षा आली आणि रिक्षात बसलो. आता आम्ही सगळ्यात आधी गुहागर बसस्टॉपजवळ असलेल्या बीचवर जाणार आहोत. तिकडचा बीच काल आम्ही शॉपिंगला गेलेलो तेव्हा बघितलेला, खूप छान आहे. तर आज आम्ही ठरवलं सगळ्यांना आपण त्या बीचवर घेऊन जाऊ. त्यामुळे जाता जाता आम्ही थोडा वेळ त्या बीचवर गेलो आणि आमची ट्रेनही लेट होणार होती आणि बीचवर फिरायचं म्हणून आम्ही थोडं लवकरच निघालेलो. तर आम्ही सगळ्यांना या बीचवर घेऊन आलो. त्यांनाही हा बीच खूप आवडला. स्वच्छताही खूप छान ठेवलेली बीचवर, कुठेही आपल्याला कचरा दिसणार नाही. फोटोज व्हिडिओज काढण्यासाठी तर खरंच खूप छान आहे. आपण इथे प्री वेडिंग शूट वगैरेही करू शकतो. त्यानंतर आम्ही लगेचच तिथून निघालो आणि चिपळूण बस डेपोजवळ आलो. चिपळूण बस डेपोजवळ असलेल्या एका हॉटेलमध्ये आम्ही नाश्ता करून घेतला, काहींनी जेवणही केलं आणि तिथून आम्ही चिपळूण रेल्वे स्टेशनवर गेलो. रेल्वे स्टेशनवर गेलो तर थोड्याच वेळाने आमची ट्रेन आली आणि आम्ही ट्रेनमध्ये वगैरे बसून घेतलो. आम्ही ACमध्ये बुकिंग केलेलं होतं ऑलरेडी, त्यामुळे चढायची वगैरे काही घाई झाली नाही. आता आम्ही ट्रेनमध्ये बसल्या बसल्या आधी लंचसाठी फ्राईड राईस घेतलेला, तो मी खायला सुरुवात केली आणि ट्रेनमधून मस्तपैकी कोकणातील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत होती. खरंच कोकण खूप छान आहे, मला खूप आवडतो. मी याआधीही कोकणात आलेली, सतत पुन्हा पुन्हा यावं असं वाटतं आहे. त्यानंतर गरमागरम कॉफी घेतली आणि बघता बघता लगेचच ठाणे स्टेशन आलं.